पप्पा, चला त्या खड्डा करूया. काय?
काढायचं आपल्याला राड होता.
Hi everyone, welcome back to my channel. आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर ना दरवेळी आम्ही संडेला कुठेतरी फिरायला जातो, पण यावेळी ना सॅटर्डेला गेलो होतो, तेही रिलेटिव्सकडे. गुरुच्या पप्पांनी सकाळी आम्हाला सोडवलं होतं, संध्याकाळी रिटर्न घ्यायला आले होते. आणि माझं कसं असतं ना, मी आठवड्यातले 6 दिवस लवकर उठत असते, पण संडेच्या दिवशी ना मला निवांत झोपायचं असतं. मी स्वतःसाठी म्हणजे वाटतं की कधीतरी निवांत असं झोपेल, वेळ काढेल स्वतःसाठी. परंतु या आमच्या घरातील 2 सदस्यांना ना संडेच्या दिवशी नेमकी लवकर जाग येते. आठवड्यातले 6 दिवस हे मला म्हणतात की तू सकाळी किचनमध्ये काहीही खुडबुड करायची नाही, त्यामुळे आमची झोप होत नाही. आणि संडेच्या दिवशी हे नेमके उठून बसतात आणि मग माझी काही झोप पूर्ण होत नाही. म्हणून मी यांना म्हटलं होतं की आज तुम्ही मला उठवायचं नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु मला उठवायचं नाही. परंतु यांचं ना बाहेर असं काहीतरी चाललेलं होतं की यांच्या आवाजाने मग मला काय आतमध्ये म्हणजे झोप येणे शक्यच नव्हतं. आणि हे बघा, एवढं सारा पसारा पडलेलं होतं. म्हणजे आमच्यात कसं असतं, कुठे फिरायला गेलं ना, नंतर रिटर्न आल्यानंतर कपड्यांचा एवढा सारा ढीग पडलेलाच असतो खाली, ते देखील आवरायचं होतं. आणि या 2 सदस्यांना भूक लागली होती, म्हणून पटकन स्वतःचं आवरून यांना नाश्ता वगैरे करून दिला. मला तर एवढं सकाळी सकाळी काही नाश्ता जातच नाही, म्हणजे रोजची सवयच लागली की आता सकाळी नाश्ता बरेच वेळा स्किप करत असते मी तर. आणि आम्ही ज्या रिलेटिव्सकडे गेलो होतो ना, त्यांच्या म्हणजे शेजारी 2-3 घरे सोडले तर एक घर होतं, तिथे ना खूप सारे गार्डनिंगचे म्हणजे असे प्लॅन्ट वगैरे लावलेले होते. आणि त्यातमध्ये ना मला जास्वंदाच्या फुलाचं झाड दिसलं. आणि का माहिती नाही, परंतु मला ना जास्वंदाची फुलं खूप जास्त आवडतात. कदाचित ना गणपती बाप्पा म्हणजे माझे फेवरेट आहेत त्यामुळे की काय, परंतु मला जास्वंदाची फुले खूपच जास्त आवडतात. आणि त्यातले त्यात जे डबल तुऱ्याच्या, आता त्याला काय म्हणतात माहिती नाही, परंतु तसे जे फुलं असतात ना लाल, एकदम लाल भडक, ते फुलं मला खूपच जास्त आवडतात. आणि ते म्हणजे त्यांच्या शेजारी जे होते ना, त्यांच्या इथे खूप म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये होते. आणि मी त्यांच्याकडे ना जास्वंदाची कटिंग मागायला गेले होते. खरं तर ना मला ना म्हणजे असं कोणाला काही मागायचं म्हटलं ना खूप जास्त लाज वाटते, माहिती नाही कशाची काय, परंतु ना मी एवढं जास्त म्हणजे कधीच कोणाला शेजारी वगैरे कोणी असू द्या, कधी कोणाकडे मागायला जात नाही. कदाचित क्वचित कधीतरी असं म्हणजे खूपच अर्जंट वगैरे असेल तरच मागायला जाते, नाहीतर जातच नाही सहसा. मी आहे अशा म्हणजे घरात जे काय आहे त्याच्यावरच भागवते, परंतु दुसऱ्याला कधीच म्हणजे मागायला जावं वाटत नाही. आणि मी तिथे त्यांच्याकडे गेले, मला म्हणजे वाटत होतं की देत आहेत की नाही, परंतु ना त्यांनी ना एवढे सारे मला हे काय म्हणजे मी तर फक्त जास्वंदाचेच कटिंग मागायला गेले होते. आणि हे बघा, त्यांनी ना मला एवढे सारे काय काय दिले ना, हे चाफ्याची सुद्धा कटिंग त्यांनी नंतर छाटून आणून दिली होती. पुढे मी दाखवते तुम्हाला त्यांनी काय काय दिलं होतं. पण त्यानंतर ना एवढं देऊन सुद्धा नंतर पाठीमागून ते चाफ्याची Cutting घेऊन आले होते की दर हा चाफा देखील लाव म्हणून. आणि खरंच म्हणजे मला आजपर्यंत माहितीच नव्हतं की हा चाफासुद्धा असा लावला जातो म्हणून. मला तर वाटायचं की चाफ्याचं डायरेक्ट रोप आणलं जातं, कारण आम्ही चाफा आहे ना हा सर्वात पहिल्यांदा आमचं लग्न झाल्यानंतर सासरी पाहिला होता आणि चाफ्याचं झाड खरंच खूप मोठं असतं आणि मला वाटायचं की त्याचं रोपच असेल, असं Cutting वगैरे येते म्हणून मला खरंच माहिती नव्हतं आणि पहिल्यांदाच लावते. मग त्यांनी सांगितलं होतं असं कोरफडमध्ये वगैरे करून बुडवून लाव आणि माझ्या काही एवढं लक्षात आलं नाही म्हणून मी फक्त चाफ्यालाच कोरफड लावली आणि बाकीचे Cutting तर तसेच लावली, पुढे तुम्हाला दिसेल. आणि हे बघा, या पिशवीवरून तुम्हाला समजत असेल की त्यांनी किती कशा कशाच्या Cutting आणि केवढे दिले असतील ते. खरंच ना मी म्हणजे त्यांनी एवढं Cutting दिलं, मी तर डोक्यालाच हात लावला, कारण ना मला यातले बरेच प्रकारचे म्हणजे नावच माहिती नाहीत. माझा आणि झाडांचा ना दूर दूरपर्यंत कधीच संबंध नव्हता. म्हणजे मला झाडं लावायची म्हणजे ना एखाद्या लहान लेकराला सांभाळल्यासारखं वाटायचं की आपण एखाद्या म्हणजे लहान मुलाला सांभाळतोय तसं त्या झाडांना सांभाळायचं असं वाटायचं, कारण मी कधीच म्हणजे असं गार्डनिंग वगैरे केलं नव्हतं. आणि त्यांच्याकडे मी जास्वंदाची Cutting मागायला गेल्यावर त्यांनी मला एवढं काय काय दिलं आहे ना की त्याचे ना मला नावं देखील बऱ्याच जणांची माहिती नाहीत की याला काय म्हणतात म्हणून, परंतु त्यांना एवढ्या डिटेलमध्ये आणि एवढं छान मला त्यांनी गायडन्स केलं ना, खूप छान गाईड म्हणजे केलं त्यांनी, इतकं भारी आणि मस्त सांगितलं की हे असं लाव ते तसं लाव. एवढं म्हणजे मला ना त्यांच्याकडे बघून ना कौतुकच वाटायला लागलं की किती तो एखाद्याला छंद असतो ना खरंच. म्हणजे स्वतः पण म्हणजे घरासमोर मस्त असं त्यांनी एवढी छान गार्डनिंग केली होती ना, मी काही त्याच्या क्लिप्स घेतल्या नाहीत, नंतर वाटायला लागलं अरे घ्यायला पाहिजे होत्या म्हणून. आणि एवढं छान त्यांनी केलं होतं आणि वरून मलासुद्धा म्हणजे ते मग सांगत होत्या की तू हे असं लाव ते तसं लाव, एवढं म्हणजे स्वतः लावून दुसऱ्यांना सुद्धा असं म्हणजे गाईड करणे किंवा एखाद्याला जसं छान घर सजवण्यासाठी सल्ला देणे, एवढं भारी वाटतं ना ते ऐकून. खरंच मी तर खूपच इम्प्रेस झाले त्यांच्यावर. आणि आमचे रिलेटिव्ज होते ते सुद्धा म्हणत होते की खरंच त्यांना खूप छान आहेत आणि एवढं म्हणजे स्वतःचं घर पण एवढं छान म्हणजे ठेवतात वगैरे, दिवसभर काही ना काही त्यांचं चालूच असतं. आणि मला असं वाटायला लागलं की अरे आपण तर काय फक्त घर घरच करत असतो आणि त्यालाच म्हणतो की आपल्याला खूप काम आहे म्हणून एवढंच, आणि हे बाकीच्यांना केवढंही असतो. खरंच छंद पाहिजे माणसांना. आणि हे जे दिसतंय ना याला बहुतेक गुलछडी म्हणतात किंवा निशिगंधा हे असं देखील म्हणतात, म्हणजे त्याच्यातलाच प्रकार आहे. आता पलीकडे तुम्हाला थोडंसं पुढे दिसत असेल, हे ना आमच्या सासऱ्यांनी आणलं होतं एकदा गावाकडून येताना आणि त्याच्यातलाच तो प्रकार आहे. त्याला ते म्हटलं की कलरफुल असे फुलं येतात म्हणून, की हे तू एकाच ठिकाणी लावा असं, म्हणजे त्यांनी बऱ्याच प्लांटविषयी मला तिथे सांगितलं होतं. त्यातलं मला वाटायला लागलं की आता हे लावताना माझ्या लक्षात राहतंय की नाही की यातले कुठले प्लांट यांचे नाव काय आहे, ते कसं लावायचं आहे वगैरे. परंतु मी पण हळूहळू आठवून आठवून मग ते तसं त्यांनी जसं सांगितलं तसं लावत होते. आणि इथे ना त्यांनी नागवेलीचं पान दिलं होतं, म्हणजे Cutting दिली होती. आणि म्हटलं की चला बरं झालं मला म्हणजे एकदा ना मी मार्गशीर्ष महिन्याच्या टायमिंगला असंच एकदा आमच्या शेजारी म्हणजे शिक्रापूरला राहत होतो तेव्हा तिथून म्हणजे एकदा दोनदा मी आणली होती पाने आणि ते पाहून मला वाटलं होतं की आपण कधीतरी लावावं आणि नशिबाने त्यांनीसुद्धा दिलं होतं मला. म्हणजे आत्ता जे शेजारी म्हणजे आम्ही रिलेटिव्हच्या शेजारी जिथे ज्यांच्याकडे गेले होते मी Cutting मागायला आणि ते कुठे लावायचं हा मला प्रश्न पडला होता, परंतु गुरुच्या पप्पांनी छान गाईड केलं. ते म्हटले की इथे त्यांनी जे शेवग्याचं म्हणजे फाटा लावला होता तो तिथे लाव म्हणले, त्याच्यावर छान नागवेल चढेल. आणि म्हटलं बरं झालं ठीक आहे. आणि तो शेवग्याचा फाटा त्यांनी लावला आहे आणि त्यांना कुठे त्याला कोंब दिसतोय माहिती नाही, परंतु खूप दिवस झालं म्हणतायत की त्याला छोटासा कोंब आलाय आणि ते झाड फुटायला लागले. आता बघू काय होतंय ते. आणि त्यानंतर जास्वंदाची Cutting हे मला घरासमोर लावायची होती, मग तिथे देखील ती लावून टाकली. आणि हे ना जाईजुईचे प्लांट आहेत, म्हणजे Cutting आहे बहुतेक, जे जाईजुईची फुले असतात ना मी पहिल्यांदाच पाहिलेत. म्हणजे लहानपणी ना खूप जास्त असं म्हणजे स्टोऱ्या ऐकल्यात जाईजुईच्या, तुम्ही ऐकल्यात का नाही ही कमेंटमध्ये नक्की सांगा. जे लहानपणी आपल्याला स्टोरी वगैरे ऐकवली जायची ना आजीकडून वगैरे, त्यांच्याकडून ऐकल्यात, पण जाईजुईचं पहिल्यांदाच मी बघत होते. आजपर्यंत मी कधीच म्हणजे असे फुलं वगैरे जाईजुईची बघितलीच नाहीत. आणि हे जाईजुईचं जे Cutting आहे ना ते लावताना त्यांनी सांगितलं होतं की असं गुंडाळून लावू म्हणजे ते व्यवस्थित येईल आणि त्याला आणखीन जास्त म्हणजे जे फाटे आहेत ना ते फुटतील म्हणून. आणि मग माझं तसंच लावायचं चाललेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता ना इथे गवत एवढं जास्त वाढले ना की कुठे मग आणि कसं लावावं हे काहीच डोक्यात प्लॅन नाही. आता जशी जागा मिळेल तसं मी लावते. आणि त्यात गुरुच्या पप्पांनी मला चांगलीच हेल्प केली, त्यांनी व्यवस्थित खांदून वगैरे दिला आणि मग मी तिथे लावत होते गवतामध्येच. आता गवत एवढं जास्त काही म्हणजे काढत बसले नव्हते, परंतु त्यांनी खांदून दिलं. आणि इथे ना आम्ही ना एकदा शेपूची भाजी आणली होती करायला आणि ती शेपू मग खाली मग असं जे बुडके राहिलेले असतात ना ते डोबले, तर त्याला छान बघा आता परत दुसरी शेपू फुटली. वाटलंच नव्हतं येईल म्हणून, पण मग मस्त आली. आणि मग सगळे Cutting वगैरे लावून झाले. अजून बरेच काय काय लावलेत, परंतु एवढे काय मी व्हिडिओच्या क्लिप्स घेत बसले नाही, कारण मग व्हिडिओ काढायला गुरुचे पप्पा होते आणि त्यांना बाहेर देखील जायचं होतं. कारण खूप उशिरा लक्षात आलं की आता म्हणजे हा व्हिडिओ ना श्रावण महिन्याच्या अगोदरचा आहे आणि त्यामुळे नंतर म्हणजे माझ्या आंघोळ वगैरे झाल्यानंतर लक्षात आलं की श्रावण महिना सुरू व्हायच्या अगोदर ना गुरुचे केस कट करून आणायचेत, कारण आमच्यात ना श्रावण महिना म्हणजे महिन्यामध्ये केस वगैरे कट करत नाहीत. म्हणून मग म्हटलं की चला अगोदरच त्याचे केस वगैरे Cutting करून आणावे, खूप जास्त वाढले होते. म्हणून मग ते म्हटले पटपट आवर तुझं काय असेल ते, आम्हाला Cutting करायला जायचं आहे. आणि मग त्यांच्याकडे मोबाईल दिला आणि मी पटपट अशा म्हणजे त्यांना व्हिडिओच्या क्लिप्स घ्यायला लावल्या. अजून बरेच काय काय Cutting लावलेत ते मी ना पुढे नंतर जेव्हा चांगले फुटले ना तेव्हा मग परत अजून एकदा याच्यावर व्हिडिओ बनवेल.
याआधी देखील आम्ही डीमार्टला शॉपिंग करायला गेलो होतो ना, त्यावेळेस एकदा बघा चिकूचा आणि गुलाबाचं प्लॅन्ट आणलेलं होतं. आणि तेव्हा एवढं वाटलं नव्हतं की आपण एवढं गार्डनिंग करेल इथे म्हणून. पण आत्ता ना या संडेला म्हणजे एवढे काय काय भेटलेत ना, मलाच खरं आश्चर्य वाटते. आणि आता हे आल्यानंतर बघू आपण कसं दिसतंय वगैरे, की म्हणजे खरंच खूप मला असं कधी आता हे मोठे होईल असं वाटायला लागले. मला तर खरंच एवढं काय म्हणजे त्यातलं माहिती नाही बरं का म्हणजे गार्डनिंगमधलं. आता बघू कसं येतंय ते. पण हळूहळू शिकतच असता. शिवाय आई पण म्हणायची की काही कोण आईच्या पोटात म्हणजे शिकून येत नाही, तसं का असेल बहुतेक. बघू आता हळूहळू आता याच्याबद्दल माहिती मिळेल. आणि वरून आपलं यूट्यूब तर आहेच ना, त्याच्यावर खूप काय काय म्हणजे सर्च केलं तर खूप काय काय भेटतं किंवा म्हणजे माहिती मिळते. तसंच मग आता यूट्यूबच्या सहाय्याने म्हणा, तुमच्या कमेंटद्वारे सुद्धा समजेल. तुम्हीसुद्धा काय तुम्हाला याबद्दल काय माहिती असेल तर प्लीज प्लीज गाईड करा, कमेंटद्वारे सांगा की काय हे करायचं. हे बघा आमचं गुलाबाचं रोप बऱ्यापैकी चांगलं आता आलं आहे, कारण हे एक आठवडा झाला असेल हे लावलेलं. आणि मागच्या वेळी ना या गुलाबाच्या रोपापाशी आणि पपईच्या झाडाच्या त्या म्हणजे बुड होतं ना, तिथे मी एक कागदी फुलांची Cutting लावली होती. आणि परत नंतर आता आम्ही रिलेटिव्सकडून आल्यानंतर पाहिलं तर इथे काहीच दिसा नाही, कुठे गेलं काय माहिती. असं कसं म्हणजे अचानक होऊ शकतं काय माहिती. आणि हे दोघं गेले होते Cutting करायला, तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक करायला घ्यावा, नाही तर परत हे भूक लागली म्हणून ओरडत बसतील. आणि मी सकाळी काही नाश्ता केला नव्हता म्हणून भाजीसोबत जे काही म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे चिरले होते तेच थोडेसे ठेवले आणि त्याची भेळ बनवून मग थोडा वेळ नाश्ता एन्जॉय करत बसली. भाजी शिजायला टाकली होती, डाळ भात देखील बनवून झालेला होता. आता फक्त ना चपात्या लाटायच्या बाकी होत्या आणि भेळ खायला बसले. तोपर्यंत हे दोघं बापलेक आले सुद्धा होते Cutting करून. आणि या छोट्या साहेबांची सायकल ना बरेच दिवस झालं बसूनच होती, कारण त्याची चैन वगैरे तुटलेली होती. सोबतच याचे बरेच पार्ट्स या म्हणजे कुठे कुठे गायब झाले होते मग यालाच माहिती. म्हणून मग ती 2 दिवस झालं नीट करून आणली होती. तर मग आता ते ना आलं की मग आता बघा खेळायचं चालू आहे आणि 2 दिवस झाल्याला सोडतच नाही आहे. आणि त्यानंतर ना गुरुच्या पप्पांचं असं मग होम रेमेडी करायची चालली होती. मागच्या वेळी मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केला होता की केसांना कोरफड कशी लावायची म्हणून, आणि ती ना ह्यांना एवढी जास्त आवडली होती ना, त्यांनी मागच्या वेळेस ट्राय केली होती आणि तेव्हाच त्यांना फरक जाणवला होता. आणि तेव्हापासून मग हे त्यांचं बघा हे असंच करायचं चाललंय. आणि होम रेमेडी केल्यानंतर हे असं लहान मुलांसारखं खेळत बसले होते की बघ एक कसं म्हणजे उचललं जाते, एकदम उचललं जाते आणि परत खाली म्हणजे असं काहीतरी चाललं होतं त्यांचं की लहान मुलांप्रमाणे. मी म्हणत होते त्यांना अहो आंघोळ करून घ्यायची अजून, आणि ही तर तासभर ठेवायची होती. आणि यांचं अशा प्रकारे खेळायचं चाललेलं होतं. म्हटलं पटपट आवरा, कारण त्यानंतर आपल्या बायकांचं असतं ना की पटपट घरातली कामं आवरायची आणि निवांत बसायचं. नेमके किमान ना सुट्टीच्या दिवशी तरी वाटतं की पटकन सर्व आवरावं आणि घरातल्या लोकांसोबत वेळ घालवावा, म्हणून मग अशा प्रकारे यांना पटपट आवरायला सांगितलं आणि त्यानंतर मग निवांत झालो.
तर अशा प्रकारे आमचा ह्या मागचा संडेचा म्हणजे दिवस गेला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. भेटूया असेच पुढील आणखीन नवीन वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जे काही म्हणजे गार्डनिंगबद्दल आयडिया असेल, माहिती असेल तर प्लीज मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मी त्या प्रकारे फॉलो करण्याचा प्रयत्न करेल, कारण मी जरा गार्डनिंगमध्ये नवीन आहे. तर भेटूया अशाच आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye.